भारत दरवर्षी सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिन साजरा करतो. यावर्षी देश शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करणार आहे. या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्यात लोकसहभाग वाढवण्यासाठी यावेळी कर्तव्य मार्गावर होणाऱ्या प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये सुमारे दहा हजार विशेष पाहुण्यांना आमंत्रित करण्यात आले आहे. त्याच अनुषंगाने रानाळा ग्रामपंचायतीचे सरपंच पंकज विमल नागोराव साबरे आणि त्यांच्या पत्नी स्वाती साबरे यांना यावर्षी दिल्ली येथे होणाऱ्या प्रजासत्ताक दिनानिमित्त विशेष पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आले आहे. ग्रामपंचायतींमध्ये सुरू असलेल्या योजनांच्या यशस्वी अंमलबजावणी आणि त्यांनी केलेल्या उत्कृष्ट कामाच्या आधारे हा निर्णय घेण्यात आला आहे. संरक्षण मंत्रालयाच्या माहितीनुसार, यावेळी प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये देशातील गावातील सरपंचांना विशेष पाहुणे म्हणून आमंत्रित करण्यात आले आहे. हे असे सरपंच आहेत ज्यांनी सरकारी कार्यक्रमांचे लक्ष्य साध्य केले आहे. यावेळी सुमारे दहा हजार असे खास पाहुणे सव्वीस जानेवारी रोजी कर्तव्य मार्गावरील परेडमध्ये पाहुणे म्हणून सहभागी होतील. पंकज विमल नागोराव साबरे यांनी भारत सरकार आणि संरक्षण मंत्रालयाचे विशेष आभार मानले आहे.